बघा लक्ष द्या, आता आपल्याला बघा कालमापन नवीन चॅप्टर आपण आजपासून सुरू करणार आहे. नवीन टॉपिक आहे calendar. calendar चे प्रश्न भरपूर सारे आपल्याला परीक्षामध्ये पोलीस भरती झाली किंवा वेगवेगळ्या ज्या काही परीक्षा झाल्या त्याच्यामध्ये आपल्याला calendar चे प्रश्न पाहायला भेटतात. हे बघा आता calendar चे प्रश्न, calendar चा आज फक्त आपण काय बघू, थोडंसं बेसिक बघू की calendar मध्ये बेसिक कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी बघू. आता बघा काय दिलेलं आहे आपल्याला कालमापन. कालमापन म्हणजे calendar. Calendar म्हणजे काय, आपली जी काही आपण त्याला काय म्हणतो मराठीमध्ये, वर्षाचं जे काही नियतकालिक निघत असतं त्याला म्हणतो आपण calendar. म्हणजे calendar आपल्या प्रत्येकाच्या घरी असतं. आता त्यातल्या बेसिक गोष्टी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. आता कल्पेश पहिली गोष्ट सांगन की एका वर्षामध्ये दिवस किती असतात. चला एका वर्षामध्ये किती दिवस असतात? तीनशे पासष्ट दिवस असतं. एक वर्ष किती महिन्याचं असतं? बारा महिन्याचं एक वर्ष असतं, बरोबर की नाही? किती महिन्याचं असतं एक वर्ष? बारा महिन्याचं एक वर्ष असतं. किती दिवसांचं एक वर्ष असतं? तीनशे पासष्ट दिवसांचं एक वर्ष असतं. पण एखाद्या वेळेस काय होतं, तीनशे सहासष्ट दिवसांचं सुद्धा असतं. केव्हा? हा, ज्या वेळेस एखादं वर्ष लीप वर्ष असलं त्यावेळेस काय असतं, तीनशे सहासष्ट दिवस असतात एका वर्षामध्ये. कसं आहे, कसे लीप वर्ष कसं ओळखायचं? ज्या वर्षाला चार न भाग जात असता ते लीप वर्ष. आणि एखादं जे वर्ष असतं ते कसं असतं, फुल सेंचुरी असती, म्हणजे दोन हजार, सोळाशे, पंधराशे, सतराशे, त्यावेळेस त्याला चारशे न भाग द्यायचा. चारशे न भाग द्यायचा असला ते काय असलं आपलं लीप वर्ष. कळालं? फक्त या बेसिक गोष्टी लक्षात ठेवणे फक्त. आणि लक्षात ठेवायचं की आता एका आठवडा असतो आपला, हप्ता ज्याला आपण म्हणत असतो साप्ताहिक, बरोबर नाही? त्याच्यामध्ये किती दिवस असत्या? सात दिवस. म्हणजे आज जर सोमवार आहे तर इथून सातवा दिवस कोणता असणार आहे? परत सोमवारच. म्हणजे सात दिवसानंतर परत दिवस काय होत असतो, रिपीट होत असतो. याच्या फक्त फक्त आपल्याला फक्त दोन ते तीन लॉजिक लक्षात ठेवणे. कधी लक्षात ठेवायचे की एक जो दिवस आहे, आज जर सोमवार आहे तर सात दिवसांनी कोणता वार येणार आहे? परत सोमवारच येणार आहे. आज जर रविवार आहे तर सात दिवसांनी कोणता वार येणार आहे? सोमवारच. म्हणजे एक तारखेला जर सोमवार आहे तर त्याच्यामध्ये सात प्लस करायचे. एक तारखेला सोमवार आहे तर सात प्लस केले, सात आणि एक आठ, म्हणजे आठ तारखेला सुद्धा कोणता वार असणार आहे? सोमवारच असणार आहे. म्हणजे ह्या बेसिक बेसिक गोष्टी आपल्याला जर कळाल्या, तुम्हाला किती अवघड प्रश्न येऊ द्या. हे बघा calendar असा किती प्रश्न, फक्त दिवस मोजायचे. काय करायचे? दिवस मोजायचे. आज तुम्हाला जर सांगितलं की आज कोणता वार आहे, आज गुरुवार आहे, प्रश्न दिलेला आहे की आज गुरुवार आहे, बरोबर आहे की नाही? आणि तुम्हाला म्हणलं इथून पुढचा पाचशेवा दिवस काढा, की आज गुरुवार आहे आणि इथून पुढे कोणता वार काढा, पाचशेवा. पाचशेवा दिवस सांगितलं डायरेक्ट किती, दोन हजार सांगू द्या, पाच हजार, काय करायचं फक्त सोपी टेक्निक. हे बघा पाचशे भागीला सात करायचे. सात कोण भागले? कारण की सात नंतर दिवस काय होत असतो, परत येत असतो, रिपीट होत असतो, त्याच्यामुळं सात न भागा, साती साती एकोणपन्नास, साती साती किती झाले एकोणपन्नास, किती उरला एक उरला, किती उरला एक, सात एक सात, बाकी किती उरली तीन. ह्या याच्यावरती सगळं काही काय, सगळं कशावरती आहे, बाकीवरती. जी बाकी उर जी बाकी उरती ती आपलं उत्तर असणार आहे. कसं हे बघा का दिलंय, बाकी किती उरली तीन. फक्त तिथून फक्त आज कोणता वार होता, गुरुवार. गुरुवार पासून तीन वार पुढे मोजायचे, तीन बाकी आली म्हणून जेवढी बाकी आली म्हणजे एकाहत्तर वार, म्हणजे इथं कोणता वार असणार आहे गुरुवार. मग आपल्याला तिथून पुढे मोजणं तीन दिवस. म्हणजे आज जर गुरुवार आहे तर शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस पुढं, म्हणजे पाचशेवा दिवस कोणता असणार आहे, रविवार. आज जर गुरुवार आहे तर इथून पुढे पाचशेवा दिवस कोणता असणार? रविवार. हजारवा कोणताही दिवस येऊ द्या, फक्त सात न भागायचं. आणि जेवढी काही बाकी उरली ती बाकी काय करायची? पुढे प्लस करायची त्याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला असं विचारलं आता की इथून मागचा पाचशेवा दिवस कोणता, काय विचारलं? इथून मागचा पाचशेवा दिवस कोणता, म्हणजे आता मागचा पाचशेवा दिवस म्हणजे दोन हजार चोवीस चालू आहे, म्हणजे दोन हजार सतरा अठरावा दिवस, वीसवा वीस मधला दिवस समजा पाचशेवा दिवस असं विचारलं आपल्याला, बरोबर की नाही? मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं? सेम तीच मेथड, सात न भागला आपण पाचशे ला, बाकी किती आली? तीन. आता बाकी फक्त प्लस नाही करायचं, काय करायचं? मागे यायची. म्हणजे आता काय, आज गुरुवार आहे, गुरुवारपासून तीन दिवस माग, गुरुवार बुधवार, बुधवार नंतर मंगळवार, मंगळवार नंतर माग सोमवार. म्हणजे मग आपलं उत्तर काय असणार आहे? सोमवार असणार आहे. या सगळ्या बेसिक गोष्टी आहे. काय करा, जेवढं दिलं असलं फक्त लक्षात ठेवायचं. आपल्याला फक्त दोन चार गोष्टी लक्षात पाहिजे. कोणकोणत्या, की कोणत्या महिन्यामध्ये किती दिवस आहे हे सगळ्यात पहिले माहिती पाहिजे. कधी लक्षात ठेवायचं? आता हे बघा, एकदम सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगतो. वार कसे लक्षात ठेवायचे, म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये किती दिवस असतात ते कसं लक्षात ठेवायचं. फक्त लक्षात ठेवायचं की फेब्रुवारी हा जो महिना आहे त्याच्यामध्ये अठ्ठावीस असतात, बाकी ज्याच्यामध्ये तीस किंवा एकतीस असत्या. फक्त फेब्रुवारी असा एक त्याच्यामध्ये अठ्ठावीस असतात. आणि जर लीप वर्ष असली तर फेब्रुवारी मध्ये किती येत्या? एकोणतीस. लीप वर्ष कसं ओळखायचं? जर चार न भाग जात असला त्या वर्षाला, त्याला म्हणायचं लीप वर्ष. आता हे बघा कसं मोजायचं, आपल्याकडे बघा सहा बोट आहे, बरोबर नाही? किती बोट आहे? बोट धरा आपण, हे धरा किंवा असं आपल्याला लहानपणी शिकवलं होतं अशा ट्रिकनं, बरोबर की नाही? हे बघा असं न धरता आपण बोट जरी पकडले तरी चालेल. हे बघा हा कोणता झाला, इथून पकडतो आपण जानेवारी. जानेवारी मध्ये कोणते दिवस असतात? किती दिवस? एकतीस. त्याच्यानंतर फेब्रुवारी अठ्ठावीस आहे, बरोबर नाही? त्याच्यानंतर मार्च एकतीस, त्याच्यानंतर एप्रिल तीस, एप्रिल कितीचा आहे? तीसचा. त्याच्यानंतर मे एकतीस परत, त्याच्यानंतर जून परत तीसचा, बरोबर नाही? जुलै एकतीस. फक्त इथं लक्षात ठेवायचं जुलै एकतीस. आता फक्त ऑगस्ट तीस होत नाही, फक्त इथं सारखीच येत्या. म्हणजे जुलै एकतीसचा आहे तर ऑगस्ट सुद्धा कितीचा आहे? एकतीसचा आहे. त्याच्यानंतर परत सप्टेंबर तीस, ऑक्टोबर एकतीस, नोव्हेंबर तीस, डिसेंबर एकतीस. कळाला? म्हणजे एक महिना सोडून काय बदलतं? जर आपला जो काही जानेवारी एकतीसचा आहे, फेब्रुवारी अठ्ठावीसचा, फक्त लक्षात ठेवायचं. मार्च परत एकतीसचा, त्याच्यानंतर एप्रिल परत तीसचा, म्हणजे एकतीस झाल्यावर तीस, एकतीस झाल्यावर तीस. फक्त जुलै आणि ऑगस्ट हे दोन लक्षात ठेवायचे की त्याच्यामध्ये एकतीसच दिवस आहे महिन्यामध्ये, कळालं? आणि प्रत्येकाची बाकी बी लक्षात ठेवायची. तुम्हाला ती बाकी काढणार असेल काय करा, सात न भागायचं, बरोबर नाही? एकतीस दिवस, एकतीसला जर सात न भागलं, सात चौक अठ्ठावीस, बाकी किती उरती? तीन. म्हणजे तीन दिवस पुढे जावं लागणार आपल्याला, बरोबर? ज्यावेळेस आपण याची उदाहरणं बघू त्यावेळेस आपल्याला ते एकदम सिंपल आणि शॉर्ट मेथड व्यवस्थित कळून जाईल. फक्त आता मी तुम्हाला दोन चार गोष्टी सांगतो तितक्या लक्षात असू द्या. हे बघा दोन चार गोष्टी लक्षात ठेवा फक्त. एका वर्षामध्ये किती दिवस असत्या? तीनशे पासष्ट दिवस असत्या. तर बघा आज कोणता दिवस आहे? आजची तारीख कोणती आहे? तारीख कोणती आजची? चौदा.
चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे आजचा वार, बरोबर नाही? मी तुम्हाला विचारलं चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला कोणता वार असेल, बरोबर नाही? आता लक्ष द्या, एकदम सोपं. तीनशे एका वर्षामध्ये किती दिवस असत्या? तीनशे पासष्ट दिवस. किती न भागायला? सात न भागायचं. दिवसाला दिवसावर मॅटर करत सगळे सगळे दिवस मोजायचे आणि सात न भागायचे, जेवढी बाकी उरली तेवढे दिवस पुढे चालले जायचं. हे बघा आता किती दिलेले? तीनशे पासष्ट दिवस. सात न जर भागलं काय येतं? सात चौक आठ, साता पाचा पस्तीस. किती उरला? एक उरला, वरती पंधरा, पाच खाली आले, सात दुने चौदा. बाकी किती उरली? ही बाकी आपलं सगळं काही ह्या याच्यामध्ये कालमापामध्ये सगळ्यात महत्वाची आपली बाकी. बाकी किती उरली? एक. मग बाकी एक उरली म्हणून किती दिवस पुढे जाणार? एक दिवस. मग चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला कोणता वार आहे आज? गुरुवार. तर चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला कोणता वार असणार आहे? शुक्रवार असणार आहे, बरोबर की नाही? आता इथे तुम्ही म्हणजे सर दोन हजार चोवीस हे लीप वर्ष आहे, मग तुम्ही एक दिवस कोणी वाढवला एकोणतीस फेब्रुवारीचा, बरोबर नाही? कारण की लीप वर्ष तर आहे, पण लीप वर्षामधला दिवस कोणता राहतो? एकोणतीस फेब्रुवारी. मग एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस याच्यामध्ये येतो का? नाही. फेब्रुवारीच्या पुढे गेलं की नाही calendar, नोव्हेंबर मध्ये गेलं, नोव्हेंबर मधून डायरेक्ट पुढे पुढच्या नोव्हेंबर मध्ये, आणि तो कोणता एकोणतीस फेब्रुवारी येणार आहे? याच्यामध्ये येणार आहे का? नाही, याच्या अगोदर येणार आहे. दोन हजार पंचवीस हे लीप वर्ष नाही, त्याच्यामुळे त्याच्यातले एकोणतीस फेब्रुवारी येणार नाही. म्हणजे आपला कधी लक्षात ठेवायचं, जर या ज्या वर्षी तुम्हाला सांगितलं ह्या या तारखेला ह्या या ह्या या दिवशी हा वार आहे, तर पुढच्या वर्षी फक्त एका दिवसानं पुढे जायचं, फक्त काय करायचं एका दिवसानं. आणि जर त्याच्यामध्ये एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस येत असला, आता आपल्याला वाटतं इथे दोन हजार चोवीस आहे मग लीप वर्ष, त्यांनी बात वाचायचं की त्याच्यामध्ये एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस येतो का? एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस आला काय करायचं, दोन दिवस पुढे जायचं. किती दिवस पुढे जायचं? दोन दिवस. आता हे बघा लीप वर्षामध्ये किती दिवस असत्या? तीनशे सहासष्ट असत्या. मग तीनशे सहासष्ट ला किती भागणार? सात न, साता पाचा पस्तीस, किती उरलं? एक उरलं, सोळा, सात दोने चौदा. आता बाकी किती उरली? दोन. म्हणजे कळालं, जर लीप वर्ष असलं तर दोन दिवस पुढे जायचं, समजलं का? आता हे बघा, आता सिंपलचा प्रश्न आहे. आता हे बघा तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला कोणता वार आहे? सपोज गुरुवार आहे, तर तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला वार विचारला आपल्याला आता कोणता आहे, बरोबर नाही? याच्यातले एक लीप वर्ष आहे, लक्षात ठेवायचं कधी बी. आता हे बघा दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस आपण काय काय मिस्टेक करू की आता गुरुवार दिले तर एक वर्ष पुढे गेलं म्हणल्यावर शुक्रवार, पण तसं त्याचं उत्तर नाही. लक्षात ठेवायचं याच्यामध्ये एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस येतो का? येतो. एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस येतो. काहून? कारण की तो दिवस दोन हजार चोवीस चा असणार आहे, बरोबर नाही? नोव्हेंबरच्या अगोदर दोन हजार चोवीस मधली फेब्रुवारी तारीख येणार आहे, त्याच्यामुळे एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस आला म्हणून एक दिवस अजून शिल्लक पुढे जायचा. मग गुरुवार नंतर शुक्रवार, शुक्रवार नंतर शनिवार, उत्तर काय असणार आहे? शनिवार. या सगळ्या बेसिक गोष्टी कळाल्या, एकदम सोपं. इतकं सगळं वर्ष वगैरे हे नसेल ध्यानात ठेवलं, फक्त दिवस ध्यानात ठेवायचे, सगळे दिवस काढायचे, जेवढे दिवस दिले असले तुम्हाला सगळे मायनस करून पूर्ण दिवस काढायचे आणि त्या दिवसाला फक्त किती भागायचं? सात न. जेवढी बाकी असली पुढचं जर विचारायला असलं इथून पुढचं त्याच्यामध्ये तेवढे प्लस करायचे, आणि शक्यतो आपल्याला पुढचंच विचारता जास्त करून, बरोबर नाही? म्हणून त्याच्या पुढचं काय करायचं, त्याच्यामध्ये तेवढे दिवस प्लस करायचे, जेवढी बाकी आली तेवढी. समजलं? हे सगळं बेसिक आहे. याच्यावरचे एक्झाम्पल आता आपण बघू. चला हे बघा, दोन गोष्टी लक्षात ठेवा अजून. हे बघा, ज्या दिवसानं ज्या वर्षाची सुरुवात होत असती त्याच यानं काय होत असतं, त्या वर्षाचा शेवट होत असता. आता मी काय सांगितलं, फक्त ते लीप वर्ष नाही पाहिजे. काय सांगितलं आता हे बघा, मी काय सांगितलं, एक जानेवारी दोन हजार तेराला मंगळवार आहे, तर एकतीस डिसेंबर दोन हजार तेराला कोणता वार असणार आहे? मंगळवारच असणार आहे, सेमच. काय सांगितलं, फक्त ते लीप वर्ष नाही पाहिजे, बरोबर नाही? कारण की ज्या दिवसानं वर्षाची सुरुवात होत असती त्याच दिवसानं, ज्या दिवसानं सुरुवात होत असली वर्षाची त्याच दिवसानं काय होतो, शेवट होतो. हा एक पॉइंट. त्याच्यानंतर दुसरा पॉइंट, जर लीप वर्ष असलं, आता दोन हजार चोवीस कोणतं वर्ष आहे? लीप वर्ष आहे आपलं हे, बरोबर नाही? एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस येणार आहे. मग काय करायचं, एक दिवस पुढे फक्त. जर एक जानेवारीला मंगळवार असेल तर एकतीस डिसेंबरला कोणता वार असेल? बुधवार. एक दिवस पुढे जायचं फक्त, कळालं? चला पुढचा. आता आपल्याला इथं बघा, इथं प्रश्न दिलेला आहे आपल्याला, एकदम सोपा आहे. हे लॉजिक आपण पहिले पाहिलं. काय विचारलेलं आहे? चोवीस मार्च दोन हजार सतराला शुक्रवार होता. चोवीस मार्च दोन हजार सतराला शुक्रवार होता, तर चोवीस मार्च दोन हजार अठराला कोणता वार असेल? आपण पहिलेच पाहिलं, बरोबर नाही? काय पाहिलं? याच्यामधले दिवस मोजा किती आहे? चोवीस मार्च दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा मध्ये तीनशे पासष्ट दिवस येणार पूर्ण. किती दिवस येणार पूर्ण? तीनशे पासष्ट दिवस येणार आहे. तीनशे सहासष्ट कोण येणार? कारण की याच्यातलं एक पण लीप वर्ष नाही, अठरा बी लीप वर्ष नाहीये, सतरा सुद्धा लीप वर्ष नाहीये. आणि याला किती भागाचं? सात नाही. याला सातला भागल्यानंतर बाकी किती ती एक. म्हणून एक दिवस आपण पुढे जायचं. मग एक दिवस पुढे गेल्यानंतर आता शुक्रवार होता, मग कोणता वार असणार आहे? शनिवार. आणि हा पॉईंट आपण पहिलेच पाहिला, कोणताही वार असला, कोणताही दिवस जर तुम्हाला सांगेल असले की दोन हजार सतराला सारखं वर्ष दिलं असलं आणि तेच ती सारखी तारीख असली, पुढच्या वर्षी तेच काय राहील की त्या तारखेला कोणता वार असन, तर काय करायचं, फक्त एक वार पुढे जायचं. आणि त्याच्यामध्ये जर एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस त्याच्यामध्ये येत असला लीप वर्षामधला, तर दोन दिवस पुढे जायचं. कळालं? सोपा प्रश्न होता. चला पुढचा प्रश्न बघू. हे बघा, आता प्रश्न काय दिलेला आहे, एकोणतीस एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला शुक्रवार होता, तर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सतराला कोणता वार असेल? आता एकदम सोपा प्रश्न आहे, आपल्याला माहिती आहे जर वर्ष बदललं तीनशे पासष्ट दिवस झाल्यानंतर एक दिवस पुढे जात असतो. पण मग इथं आता किती दिवस पुढे जाईल? दोन दिवस. कशासाठी? कारण की इथं लीप वर्ष आहे म्हणून दोन हजार सोळा, बरोबर नाही? आता एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार सोळा आणि एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार सतरा, बरोबर की नाही? एक वर्ष पुढे गेला म्हणल्यावर एक दिवस पुढे गेला, आणि अजून एक दिवस पुढे कशासाठी गेला? कारण की लीप वर्ष आहे, आणि लीप वर्ष आहे त्यातल्या त्यात ह्या दोघांमध्ये एकोणतीस फेब्रुवारी ही तारीख आहे. आता लीप वर्ष असून चालणार नाही. फक्त मी जर इथं घेतला असतं सपोज एक एप्रिल दोन हजार सोळा आणि एक एप्रिल दोन हजार सतराला कोणता वार असेल, तर इथं दोन प्लस नसते झाले, आता एकच प्लस झाला असता. कोण? कारण की इथं एकोणतीस फेब्रुवारी ही तारीख येतच नाही. जिथं एकोणतीस फेब्रुवारी तारीख येत असली तिथंच दोन ऍड करायचे, दोन दिवस पुढे जायचं. एकोणतीस फेब्रुवारी ही तारीख, कारण की इथं सुद्धा लीप वर्ष दिसतंय आपल्याला, बरोबर नाही? फक्त लक्षात टाक काय ठेवायचं की एकोणतीस फेब्रुवारी ही तारीख जर आली त्याच्यामुळे काय करायचं, तेव्हाच दोन दिवस पुढे जायचं. म्हणजे एकोणतीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे सॉरी शिवाजी महाराजचा जन्म, शिवाजी महाराजचा जो काही जन्मदिवस आहे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, तेच तोंडात देऊन गेलो. पहा त्या राजाची काया माया काय जे असेल ते सगळं काही. हे बघा, एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार सोळा सांगितलेलं आहे. मग एकोणवीस फेब्रुवारी, एकोणतीस येत नाही माझ्याकडे, एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार सोळा आहे की त्याला कोणता वार आहे? शुक्रवार. याच्यामध्ये एकोणतीस फेब्रुवारी ही तारीख उरली म्हणून आपण दोन दिवस काय करू पुढं. मग कोणता वार आहे? शुक्रवार. मग शुक्रवार नंतर शनिवार. एकोणतीस फेब्रुवारी नसतं ते शनिवार उत्तर असतं, पण एकोणतीस फेब्रुवारी याच्यामध्ये म्हणून उत्तर काय असणार आहे? रविवार. कळालं? लीप वर्ष धरून चालाच नाही फक्त, त्याच्यामध्ये एकोणतीस फेब्रुवारी ही तारीख यायला पाहिजे. त्या दोन जेवढा काही गॅप दिलेले आहे, जेवढे काही दिवस दिलेले आहे, त्याच्यामध्ये एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस आला, त्यावेळेसच दोन दिवस वाढवायचे. जर आले नाही तर किती दिवस वाढवायचे? फक्त एक दिवस वाढवायचा. कळालं? चला.